नमस्कार, मी AMRUTA BHANDARI. आज आपण जाणार आहोत काळाच्या त्या पलीकडे, जिथं रात्रीचा गडद अंधार, गजांच्या जाळ्या आणि मथुरेच्या कारागृहात वाजणाऱ्या साखळ्यांचा आवाज आहे. त्या रात्री देवकीच्या काखेतून प्रकट झालेला तो विश्वाचा रक्षणकर्ता, प्रेमाचा अधिपती आणि अधर्माचा संहार करणारा श्रीकृष्ण. ही फक्त जन्मकथा नाही, तर भक्ती, प्रेम आणि चमत्कारांचा एक अद्वितीय प्रवास आहे. चला तर मग अनुभवूया श्रीकृष्ण जन्माची ती रहस्यमय रात्र. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया जन्मगाथा. श्री गणेशाय नमः. जय जय अनंत ब्रह्मांड नायका, चतुरान नाचिया निज जनका, चौघांसीही नव्हे आवाका, तुझे स्वरूप वर्णावया. साही जन वेडी होती, अठरांची खुंटली गती, चौघी जणी तटस्थ पाहती, स्वरूपस्थिती न वर्णवे.
पांचा
नुरीचे ठाव, चारी सहजची झाली, चौदा जणींचा ठेव, न चले स्वरूप वर्णावया.
वाव.
शिनल्या बहुत चौसष्टी, आठ जणी बहुत कष्टी, अकरा ही हिंपुटी, स्वरूप तुझे वर्णिता. आणिक एक बारा देखण्या, सोळा जणी चतुर शाहण्या, आणिक चौघी डोळे मोडण्या, लाजोनिया तटस्थ. पंचवीसा झाली वाव, तिघांचे नुरेची नाव, दोन्ही म्हणणे अभाव, हेही तेथे विराले. चौमुखांचा वर्णिता भागला, पांचा मुखांचा तटस्थ राहिला, सहा मुखांचा दडला, कपटा माझी जाऊनी. सहस्त्रमुखांचा वर्णिता देख, तोही झाला तळी तल्पक, थोर थोरांसी पडले अटक. एकमुखे काय वर्णू, जे मूर्तीचे बिंदू किती, हेही एक वेळा होय गणती. निराळी पायी बेंगती, परी तुझी स्थिती अगम्य. होईल पृथ्वीचे वजन, गणवले सिंधूचे जीवन, अवनीवरी किती तृण, मोजवेल कनिता ते. अंबर आहे किती विती, हेही गणवेल रमापती. तू परी तुझे गुण निश्चिती, न वर्णिती कोणाते. असो आता पूर्वानुसंधान, द्वितीयाध्याय संपता पूर्ण. कसे देवकीचे गर्भवधून, साही टाकिले बंदीशाळे. पाह झाले उत्कट जाण, गाजली गाई ब्राह्मण, यावरी क्षीरसागरी जगज्जीवन. काय करिता जाहला, अनंतासी म्हणते अनंत, चला अवतारा घेऊ त्वरित, करू दुष्टांताचा निपात, संत भक्त रक्षुपै. तव बोले धरणीधर, मी न घे आता अवतार, पूर्वी मी झालो सौमित्र, कष्ट फार भोगिले. हांसोनी बोले द्विहस्त्र नयन, अष्टाविंशती अरे अयने उपोषण, निराहार घोर अरण्य, तुम्हा सवे सेविले जी. आता आपणाची अवतारावे, अवतार नाट्य दाखवावे, गोर ब्राह्मण सुखी रक्षावे, प्रतिपाळावे साधूजन. टाकोनी कपट कुटील भाव, स्वामीसी हासे भोगी राव, बोलके का कौतुक रमाधाव, शेषाप्रती स्वानंदे. तू माझा प्राणसखा समरभूमीचा पाठी राखा, तुजवीन भक्त टिळका अवतार मी न घेची. तू माझे निजांग पूर्ण, तू सखया माझा निज प्राण, तुजवीन मज एक क्षण न गमेची जीवलगा. तू झालासी पूर्व लक्षण लक्ष्मण, लंकेसी केले रणकंदन, बहुत सेवा करून मज तुवा तोषिले. आता पुढे जाय सत्वर, होई माझा ज्येष्ठ सहोदर, मी तुझी आज्ञा पाळीन निर्धार. बळीभद्र होई तू, वडील बंधू तू होई, देवकीच्या गर्भी जाऊनी राही, मी योग मायेस लवलाही, पाठवितो तुझ मागे. कसे वदिले गर्भ सकळ, तुझ योग माय काढील, मग गोकुळी नेऊनी ठेवील, रोहिणीच्या निजगर्भी. माया जाईल यशोदेच्या उदरा, मग मी येईन मथुरापुरा. देवकीच्या गर्भ ओवरा, माझा अवतार रूप होय, उपजतांची गोकुळी येऊन, मग तुम्ही आम्ही खेळो दोघे जण. गोरक्षण मशे संपूर्ण, दैत्य तेथील संहारू, करून साष्टांग नमन, पुढे चालिला संकर्षण. देवकीच्या उदरी येऊन गर्भ राहिला सातवा, दिवसेंदिवस गर्भ वाढे, मंदरी मंदिरी परम प्रकाश पडे, जैसा पळपळ सूर्य चढे उदयाद्रिहुनी पश्चिमे. वसुदेवा प्रती देवकी बोले, सहा वेळा मी गर्भिणी जाहले, परिनवल वाटते ये वेळे, या गर्भाचे मजलागी. वाटे पृथ्वी उचलू नये की आकाश धरी देऊनी, सप्त समुद्र साठवीन, नखाग्री मज वाटतसे. हाती घेऊन नांगर मुसळ, मीच मर्दीन कंसदळ, दैत्य मारावे समूळ, न मना माझी वाटतसे. वसुदेव म्हणे ते क्षणी, न कळे ईश्वराची करणी, एवढा तरी वाचोनी विजयी हो का सर्वदा. तो लागला सातवा मास, निद्रा आली देवकीस, वसुदेव ही सावकाश निद्रार्णवी निमग्न. तव ही हरीची योग माया, तिची ब्रह्मादिका न कळे चर्या, इच्छा मात्रे महाकार्या ब्रह्मांडा रचिले. ब्रह्मा विष्णू शिव तिन्ही, गर्भी आली बाळे तान्ही, परी एकासी नेत्र उघडूनी, स्वरूप पाहा नेदीचे. आत्मसुखा समुद्र, त्यात पहु पहुडले जीव समग्र, परी चाखो नेदी अनुमात्र गोडी तेथची कोणते. हे चैतन्याची बुत्ती, हे अपुर अरूपाची रूपकत्री, ब्रह्मांडीचे पुतळे नानागती, एक सूत्रे नाचवी पै. इने निर्गुण गुणांसी आणिले, इने अनामासी अनाम ठेविले, इने निराकार आकारिले, धरविले अवतार. हे पतीस न कळता, गर्भिणी झाली पतिव्रता, ब्रह्मांड रचिले तत्वता, इच्छा मात्र करुणेय. शेज निजव निजयुनी भ्रतार, सृष्टी घडी मोडी समग्र, समाचार अनुमात्र कळोने दी पती ते. हे कोटाळीन निर्धारी, नसताची दैवते उभी करी, जीव पाडिले अघोरी, नाना योनी हिंडवी. धरिल कोणी स्वरूपाची चाड, त्यावरी घाली ती नसते लिगाड, पुढे स्वर्ग सुख करी आड.
तेची गोड दाखवी. गोड ते कडवट केले, कडवटा गोडपणा दाखविले. अहंकार मध्य जीवा पाजिले, वेडे केले सर्वही. आता असो हे माया राणी, हिची विपरीतची करणी. तिने देवकीचा गर्भ काढूनी गोकुळासी पैनेला. कैसा नेला काढूनी ब्रह्मादिका न कळे करणी. रोहिणी वसुदेवांची पत्नी नंदगृही होती ते. कंसाची या भये जाण नंदगृही राहिला लपवून. तिच्या पोटी नेऊन गर्भ घातला ते क्षणी. निजले ठाई गर्भ पोटात घातला स्वयंभ. परम तेजस्वी सुप्रभ सूर्य जैसा तेजस्वी. जागी झाली रोहिणी तो सात मासांची गर्भिणी. म्हणे कैसी झाली करणी चिंतामणी वर्तत. पुरुष नसता गर्भ राहिला परमचित्ताक्रांत ते अबला. नदय शोधेस कळला सामाचार सर्वतो. जीवी झोंबला चित्तामी तो आकाशी वदली देव. मला नवमास भरतांची प्रकाशला सहस्त्र किरण तैसा बाळ देदीप्यमान. नंदे जातक वर्तून बळीभद्र नाम ठेविले. ऐसा उपजला अहिंद्र तो यशोदा जाहली गरोदर. हरी मायेने अवतार तेथे घेतला ते दवा. यशोदा गर्भिणी झाली. इकडे कथा कैसी वर्तली. देवकी पाहे घाबरली तो गर्भ नाही पोटात. नेनो कैसी जाहली करणी सांगे वसुदेव लागोनी. म्हणे गर्भ न पडेची धरणी गेला जिरोनी पोटात. वसुदेव म्हणे हे ते वेळा कंस धाके गर्भ जिराला. न कळे ईश्वराची कळा. कंसास कळला समाचार. दूत सांगती कंसाते गर्भ जिरला जो जेथेची तेथे. कंस म्हणे आता आठव्या ते बहुत जपा सर्वही. देवकी हातांची गर्भिणी जागा नेत्री तेल घालुनी. आठव्यांची आठवण विसरू नका सर्वता. देवकी उदरीचा आठवा निज ध्यास बैसला कंसदा भाव जनिवनी आघाव. आठवा आठवा आठवत जागृती सृष्टीची स्वप्न. आठवा दिसे ध्यानी मनी आठवा दिसे भोजनी आठवा शयनी सोडिना. भूमी दिसे आठव्या ऐसी आठवा दिसे आकाशी. आठव्याने व्यापले त्यासी दिवसंदिवशी आठवा. क्षीरसागरी श्रीहरी श्री क्षीरबंधू सुतेसी आज्ञा करी. पद्या पद्माक्षी तू क्षितिवरी क्षितिपाळ उदरी अवतरे. वेदभरदिशींचा राजा तयाची तू होय आत्मजा. तात्काळ चालली कमलजा नमस्कारू हरिते. जगदुद्यम स्वयंमे आपण प्रवेशला मथुरा पट्टण. देवकीचे गर्भी येऊन राहता. साधू संत लीलावतारी जगन्नाथ जन्म मृत्यू त्याकायचा. ज्यांचे करिता स्मरण जायन जन्म मृत्यू खंडोन. तो राहिला गर्भी येऊन कल्पांतीही घडेना. उगाच लौकिक भाव दाविली मृत्यू लोकांची ठेव. तो ब्रह्मानंद स्वयमेव जन्म मृत्यू त्याकायचा. क्षीरसागराहून हरी आला तरी तो ठाव काय ओस पडला. तो तैसाच संचला लक्ष्मी शेषा समवेत. अनंत रूपे अनंत नामे अनंत अवतार अनंत कर्मे अनंत लीला घनश्यामे भक्ता लागी दाविल्या. अनंत ब्रह्मांड अनंत शक्ती अनंत युगींच्या अनंत कीर्ती अनंत रूपे अनंत मूर्ती अतर्क्य गती वेदशास्त्रा. असो लौकिक विचार देख.
गर्भी आला लक्ष्मीनायक, कंसासी लागला धाक, देखिला नसता सर्वदा. देवकी झाली गर्भिणी, तेज न माये गगनी, खेद काही न वाटे मनी, सुखे करुणी डोलीत. पोटी आला विदेही, हरी देवकी नाही देवा देहावरी, जनीवनी दिगंतरी, अवघा मुरारी दिसतसे. वसुदेव म्हणे देवकी प्रती, तुझ चिंता का न वाटे चित्ती, आठव्याची कैसी गती होईल ते न कळेपा. कंस जपतो बहुत, आठव्याचा करावया घात. यावर देवकी बोलत प्रत्युत्तर काय तेव्हा, भुजा पिटोन बोले वचन, कंसास मारीन आट आपटोन, मुष्टिक जान चानुरांचा प्राण क्षणमात्रे घेईन मी. हांक फोडोने गजथोर, उतरीन पृथ्वीचा भार, करून दैत्यांचा संहार, बंदीशाळा फोडीन मी. आणि वेगे धनुष्यबाण, युद्ध करीन मी दारुण, करीन काळयवन, रचीन द्वारका पट्टन, सकल नृपा शिक्षा लावून, पटराणी आणीन मी. हाक फोडिली क्रोधे थोर, जीव मारीन भोसा भौमासूर, निवटीन कार निजभक्त कैवारे. मी भक्ताचा सारथी होईन, दुष्ट सर्व संहारीन, मी ब्रह्मानंद परिपूर्ण अवतारलो पृथ्वीवरी. वसुदेवासी चित्ता वाटे, ही गर्जती एवढ्या नटे, जरी बाहेर माता प्रगटे तरी अनर्थ होईल पा. वसुदेव बोले वचन, देवकी धरी आता मौन. येरी म्हणे केची देवकी पूर्ण ब्रह्म सनातन, मी असे स्त्री पुरुष नपुंसक, त्याहुनी वेगळा मी निष्कलंक, सकळ माया चक्रचालक, करता हरता मीच पै. मी सर्व दृष्ट्या अंतिद्रिय, मी अज अव्यय निरामय, अजित प अपार निष्क्रिय आनंदमय वत मी. मी प्र प्रलय काळाचा शास्ता, मी आदिमायेचा नियंता, मीच हुवांच्या परता, माया निर्माता मीच पै. मीच सगुण मीच निर्गुण, मीच थोर मीच लहान, दैव दैत्य निर्मूण, हरता पळिता मीच पै. ऐसे देवकी बोलोन, मागुती धरिले मौन. तो आकाशी देव संपूर्ण, गरज करती दुदंभीचा, अवतरले आता भगवंत, करील दृष्टांताचे निपांत. देव मिळोनी समस्त, गुप्त मथुरेत उतरले. ब्रह्मादिक आणि इंद्र, बंदीशाळेत पातले समग्र. देवकीस प्रदक्षिणा करीती सुरवर, एक नमस्कार घालिती. उभे ठाकुनी बद्धांजुळी, गर्भस्तुती आरंभिली. जय सच्चिदानंद वनमाळी, देवकी जठर गर्भा. जय हरिनारायण गोविंदा, इंदिरावरा आनंदकंदा, सर्वेश्वा मुकुंदा परमानंदा, परमपुरुषा परज्ञा, पद्मजनन जनका पुरातन, पंकजनेत्रा परमपावन, पद्मावल्लभा पशुपती जीवन, पयोधिवासा परेशा, पतित पावना पंकजधारका, कमनीय रूपा निष्कलंका, कमल स्वरूपा कमलनायका, कल्मिषमोचका कलमेशा, कर्ममोचक भक्ततारणा, कैवल्यनिधी कैटभ भंजना करुणाकर कामविहान विहीना काळनाशना विश्वंभर वेदपाळना वेदपुरुषा वेदस्थापना विश्वांदिशा विश्वपती अनंतवेशा अनंतवदना अनंतनामा अनंतनयना अनंतपाणी अनंतचरणा अनंतकल्याणा नमोस्तुते. अव्यय अव्ययरूप यरूपा अपरंपारा अगण्या अगुणा अगोचरा अनामा असंगा अक्षरा आदिकारणा आत्मया अना अमानुषा विद्याछेदना आनंदरूपा आनंद सदना अभेदा अबोधा अमळपूर्णा आदिमूळा अव्यक्ता सर्वातीता सर्वज्ञा गुणसागर गुणज्ञा आम्ही सकल सुरतवाग्या पाळोनिया राहतो. ऐसी स्तुती करुणी जाना देव पावले अंतर्धाना आनंदन माये मना सुरवरांच्या ते दवा. कंसास रात्रंदिवस लागला आठव्याच निज ध्यास आठही प्रहर तयास आठवावयास दुजे नाही. दुंप्रती पुसे कंस गर्वांस किती जाहले मास त्या म्हणती संपवायास नवमास अवधी थोडी हो. आपण येऊनी कंसासुर उभा राहे देवकी समोर तव ते आनंद रूप साचार चिंता अनुमात्र नाहीची. नासाग्री ठेवून दृष्टी कृष्णरूप पाहे सृष्टी कृष्णरूप पाहे पाटीपोटी बोलता ओठी कृष्णचिये. कृष्णरूप आसन वसन कृष्णरूप अन्नपान कृष्णरूप दिसे सदन भूषण संपूर्ण कृष्णरूप. पृथ्वी आप तेज वायू निराळ कृष्णरूप दिसे सकळ स्थावर जंगम निर्मळ घन नीळ रूप दिसतसे. पृथ्वी उभा कंस देख परिनिर्भय देवकी सुरेख महेशा पुढे मशक तैसा कंस भासतसे. इंद्रापुढे जैसा रंक की ज्ञानिया पुढे महामूर्ख की केसरी पुढे जंबुक की सूर्यापुढे खदोद्यपे की हिंसका पुढे बक कोकिळे पुढे काग की विप्रासमोर मांग तैसा खळ उभा तेथे. की पुनामा पुढे पाप देख की वेदांता पुढे चार्वाक की शंकरापुढे मशक की मीनकेतन श्रोत्यांपुढे हिंसक की वासुकी पुढे मूषक लक्षणे पाहू पातला की अग्निपुढे तृण की ज्ञानी या पुढे अज्ञान की महावातासी आडवे पूर्ण जलद जाळ जैसा का ऐसा कंस देवकी पुढे तीस न्याहाळूनी पाहे निवाडे तव तेचे चतुर्भुज रूपडे शंख चतुर्युत दिसे न दिसे स्त्रियेची आकृती परमदे दीप्यमान विष्णुमूर्ती आरक्त नेत्र दुर सुदर्शन हाती ऊर्ध्व करुणी अब उभी असे मुरकुंडी कंसाची वळली शस्त्रे हात बोबडी तोंडासी पडली हाक फोडिली भये तेव्हा ओरडनिया कंस पळे थराथरा कापे वाटे अडखळे पिशाच्च व्रत संचरे गृहामाजी आपुलिया. कंस तेव्हा शस्त्र घेऊनी रागे आपोटी मेदिनी म्हणे आठव्यास जीवे मारुनी टाकीन मी निर्धारे. आठव्याने मज व्यापिले त्यास गिळोनी सगळे कंस रागे फिरवी डोळे आल्या गेल्यावरी पै. आता श्रीकृष्णाचा जन्मकाळ पाहो आले निर्जर सकळ दुंद भिनांदे निराळ दुमदुमले ते धवा. विमानांची झाली दाटी, वाव नाही नभापोटी, करीती देव सुमनवृष्टी, आनंदपोटी न समाये. वर्षा ऋतू श्रावण मास, बुधाष्टमी कृष्ण पक्ष, अवतरला कमलदलाक्ष, रोहिणी नक्षत्र ते दिवशी, सोमवंती सोमवंशी अवतार, म्हणून साधिला चंद्र पुत्रवार. झाला शशींचा उद्धार, सुदशा आली वंशासी. मध्यरात्री अष्टमीसी देवकी पुढे परमपुरुष, चतुर्भुज ऋषिकेश, निमांसूर डोळसपे. आठा वर्षांची मूर्ती, असंभाव्य पडली दीप्ती, तेज दशा दिशा उजळती, तेथे लपती शशी सूर्य. पदकमलींचा अमोद सेवावया, भ्रमरी झाली क्षीर द्वितनया, सर्व काळ न विसंबे पाया, कृपण जैसा धनाते. भागीरथी चरणी उद्भवली, सागरी ते एक झाली, परी न विसंबे तैसे तळवे आरक्त सुरंग, श्रीरंगाचे शोभती. चंद्र क्षयरोगे झाला कपटी, मग तो राहिला चरणागुष्टी, तिकी दशदा होऊनी दाही बोटी, सुरवाडला शशितो. वज्रध्वज पद्म अंकुश, उर ऊर्ध्वरेखा चक्रपदी विशेष, सामुद्रिक चिन्हे सुरेख, काय अर्थ सुचविला. आधकास साधकास ऊर्ध्वरेखा, ऊर्ध्वमार्ग दावी रेखा, सत्वशिळा प्रेमळ भाविक, ऊर्ध्व संकेत दावी तसे. विद्यामगे जाहले जे मस्त, कोणास न लेखी गज उन्मत, त्यास आकर्षावया वैकुंठनाथ, क्षमाकुश धरी धरीपदी. पद्म का धरिले पायी, पद्मावसे तया ठाई, आणि का ते प्राप्त नाही, घोर तप आचरता. अहंकार पर्वत थोर, भक्तांस बाधक जड फार, तो फोडावया वज्र हरिने पायी धरियले. की ते चरण लक्षण जहाज, वरी विशाळ भक्ती ध्वज, भख तारावया अधोक्षज, सदा उदित वाट पाहे. जीवशरण येती जडरूप, त्याचे छेदावया सर्व पाप चक्र, चक्रपायी देदीप्य तेज अमरूप झळकतसे. प्रपदे दिसी इंद्र नीळमणी सुढाळ, परी उपमे पुरेना. तळवे आरक्त विराजती, की बहुश्रमली सरस्वती, म्हणो म्हणवोनिया घ्यावया विश्रांती, तळवा राहिली हरीच्या. विश्वांची पापे किती हरावी, म्हणून श्रमली जाणवी. शुभ्र वांकी रूप जाहली बरवी, म्हणवोनी सत्व की वर्णिती हो. काल कालिंदी कृतांताची भगिनी, ऐसे बोलीजे सर्वजणी, तो अपवाद चुकावया लागुनी, मांड्या सुळीन सुनीळ झाली ते. एसी हरिपदी त्रिवनी सुरंग, अज्ञान छेदक दिव्य प्रयाग, अक्षयवंट सुरंग ध्वजांकुश तेची पै. चरणी सुरवाडिले प्रेमळ, तेज तेथे पूर्ण मराळ, वांक वांकीवरी रत्ने तेजाळ, तपोधन तपवती ते. प्रयागी मोक्ष ठेविता देह, तेथीच्या श्रवणे होय विदेह, भावे माघा मासी निसंदेह, त्रिवेणी माधव सेविजे. त्या प्रयागा होतो प्रगट, या प्रयागी निळकंठ क्षेत्र संन्यास घेतपे. वांकी नुपरे तोडर, करती तयावरी गजर, पोटऱ्या जंगा सुकुमार, श्यामसुंदर दिसती.
की ते सरळ कर्दळीचे गर्भस्तंभ, की गरुड पांचूंचे उगवले कोंब, की शोधुनिया सुनळ नभ जानुजंगा ओतिल्या, की मिळोनी सहस्त्र सौदामिनी शीतळ होऊनी पीतवसनी जडल्या चंचळपण टाकुनी हरी जगनी सर्वदा. कंठी मेखळेंचे तेज आगळे दिव्यरत्ने मिरवती सुढाळे, की एकहारी सूर्यमंडळे हरी जगनी जडियेली. नाभी वर्तुळ गर गंभीर जैसा का बाळ भास्कर, तेथे उद्भवला चतुर्वक्र सृष्टीचे आदिकाळी. उदरी त्रिवळी सुकुमार कौस्तुभ तेजे झांके अंबर, वैजयंती मुक्ताहार चरणागुंड पर्यंत पै. वक्षस्थली श्रीवत्सलांछन सव्यभागी शोभायमान, वामभांगी क्षितकेतन वास्तव्यस्थळ श्रीचे पै. शंख चक्र गदा पद्म चतुर्बाहू उत्तमोत्तम, की धर्मार्थ मोक्षकाम चारी पुरुषार्थ उभारिले. पांघरला जो पितांबर जडित पल्लव मौन मनोहर, की तेने रूपे सहस्त्रकर अवतरला भासतसे. चांदणे शोभे शुद्ध निराळी तैसी उटी अंगी शोधली शोभली, की इंद्रनीळ गवसनी घातली काश्मीराची सुरंग. कुंभ कंठ विराजमान नासिक सरळ सुहास्यवदन मदास्ती स्मित झळकती दशन चंद्रतेज उनैपे. की सर्व काही सर्व ही आनंद मिळवून हरिमुखी वसती अनुदिन त्रैलोक्य सौंदर्य विसोवन तेथेचे गोळा जाहले. कुंडले तळपती मर मकराकार तेज लखलखिले अंबर मजवाटे शशी दिनकर हरिस्तोत्री लागले. कुंडलांची दिव्य दीप्ती गंडस्थळी झळके ज्योती कुंडलासवर्ण शोभविती कर्णाची दीप्ती विशेष. कृष्णतनूच्या सुरवाडे अलंकारासी प्रभा चढे कपाळी तैसा मुकुट तेज आगळा वरी दिव्यमणी मिरवला तो वर्णिला नवजाय. बाहुदंडी कीर्तिमुखे हस्तकंकणे दिव्य सुरेखे मुद्रिकांचे तेज झळके चपळ होणी विशेष. ऐसा एकाएकी बंदिशाळे देवकी देखे घनसावळे जीवांचे लिंबोलोन केले. हरिवरुणी ते दवा आनंदन माये अंबरी मने भक्तवत्सला श्रीहरी तू माझी निजोदरी पुत्र होऊनी अवतरे. तू विश्वंभर बहुतोर परिलोक मनती माझा पुत्र ऐसा होई तू राजीव नेत्र आळी माझी पुरवावी. हरी म्हणे ते वेळा मी बाळ होईन अवलीळा परिमज सत्वर गोकुळा नेऊनिया घालावे. तेथे माझा प्राणमित्र ज्येष्ठ बंधू बळीभद्र मग दोघेही घे येऊ साचार दर्शना लागी तुमच्या. ऐसे बोलून जगज्जीवन हास्यवदने अवलोकून आला योगामाय घालून देवकीसी मोहिले. सच्चिदानंद घननीळ देवकी पुढे झाला बाळ तीस वाटले केवळ माझे उदरी जन्मला. पहिला प्रताप विसरली बाळ देखुने घाबरली असंभाव्य प्रभा पडली बंदीशाळे न समाये. रात्र झाली दोन प्रहर वासुदेवासी उठवी सुंदर म्हणे शब्द जाईल बाहेर तरी कंस धावे लपे. कोठे तरी कृष्ण लपवावा बाहेर तर्क कळून द्यावा. मौनेची हृदयी धरावा तरीच लाभेल कृष्ण हा. वसुदेव लवला हे धाविंदला श्रीकृष्ण हृदयी दृढ धरिला. म्हणे कोठे लपू याला हा झांकिला न जाय. सूर्य काय मिष्ठित झांके चंद्र न लपे कदा आखे कांखे. ऐरावत शक्राचा देखे लपे कैसा पर्णकुटी. सिंधू न मावे रांजणी बो वोचक्यांत न लपे कदा अग्नी. मेरू कांखेसी घालुनी कोणा लपे लपवेल सांगपा. मूर्खा माझी झाकेपा लवणाचा घटथोर आवरून शके गंगापूर. वनरामाजी रघुवीर कदा काळी झाकेना. भूतामाजी शंकर किरडा माझी धरणीधर रंका माझी राजेंद्र कदा झांकिला जाईना. कस्तुरी चोरली चोरे परि परिमळे घाट भरे. तैसा कृष्ण न धाके वो सुंदरे. लपविता कोठेही बाहेर प्रगटता मात तात्काळ होईल अनर्थ. ज्याला द्रव्यरूप सापडत तेने लोकांते न सांगावे. हळूच बोले देवकी बोला हा अयोनी संभव पुतळा यास नेऊन घाला गोकुळा. भय तुम्हाला कदा नाही. तव वसुदेव म्हणे पदी शृंखला द्वारी रक्षणे लोहार ठे ठोकुनी घेणे. कुलपे कपाटे दृढ केली. मध्यरात्री पर्जन्य काळ यमुनेसी पूर कसे तुंबळ. वेडी वाजे खळखळ द्वारपाळ जागत. घन वर्षतो मद मंद मंद वसुदेव झाला सद्गंध. हृदयी भरिला ब्रह्मानंद चैतन्य घन श्रीकृष्ण. अवलोकिता श्रीकृष्ण वदन बेडी तुटली न लागता क्षण. ज्यांचे करिताचे स्मरण भवबंधन निरसे. नवल वाटले वसुदेवा घेऊन चालली वासुदेवा. माय धावनी ते दवा वदन विलोकी पुत्रांचे. पुन्हा बाळ दावी वदन आसुवे भरले तेव्हा नयन. कृष्ण करी सुहास्य वदन मातेकडे पाहुनिया. तो चहू दारवटा ते वेळे दृढ कुलपे ठोकिले खिळे. जवळी येता घननिळे पाये स्पर्शली कपाटे. तात्काळ उघडली चारी द्वारे रक्षक व्यापिले निद्रा भरे. वसुदेव चालिला त्वरे कोणी दुसरे आढळेना. वर्षाती पर्जन्याचा धारा तो फणिद्र धाविनाला त्वरा. विशाल फणाते अवसरा कृष्णावरी उभारल्या. खाली पिता नेत राजीव नेत्र भोगींद्रवरी जाहला छत्र. वेद पावला यमुनातीरी लवला आहे. बाळ घेऊन संचारला. जो जो उचित उचली कृष्णा ते तो तो जीवन चढे वरुते. स्पर्शावया जगज्जीवनाते यमुने ते अल्लाद. वरीच उचलिता माधवा अकंठ उदक जाहले वसुदेवा. वसुदेव म्हणे कमळाधवा वैकुंठपती धावे का. तो श्रीकृष्ण दक्षिण चरण तात्काळ बाहेर काढून स्पर्शले यमुना जीवन. जाहली पावन तेने ते परमसुखे यमुना सवगे. तात्काळ झाली दोन भागे. जैसा स्त्रिया करीती भांग क्षणमात्र न लगता कोणी यमुना. तात्काळ आला नंदभवना. तव यशोदेशी झाली कन्या परी ते काही नयनेची. ते योगमाया हरीची पूर्ण तिने निद्रिस्त केले सकळ जन. यशोदेशी न कळे वर्तमान कन्या रत्न पुढे ते कपटे मोकळी सर्वही. वसुदेव प्रशंसला अंतर्गृही. कृष्ण ठेवूनी लवलाही कन्या वेगे उचलली. पुत्र ठेवूनी कन्या नेली कोणासी न कळे गोकुळी. वसुदेव तेच वेळी बंदी शाळे पातला. वसुदेव परम ठकला कृष्ण हाताची दूर टाकिला, माया अनिता शृंखला पायी दृढ तेसेची, कपाटे तैसेची सकळीक, द्वारी जागती सेवक मायेसी घेता अटक, सर्व जाहली पुढती. हिरा ठेवूनी आणिली गार, सूर्य देऊनी घेतला अंधकार, पाच देऊनी निर्धार कांचगरा आणिली, परिस देऊनी घेतला खडा, पंडित देऊनी आणिला वेडा, चिंतामणी देऊनी रोकडा, पलांडू घेतला बळीचे, अमृत देऊनी घेतली कांजी, कल्पवृक्ष देऊनी घेतली भाजी, कामधेनू देऊनी सहजी अजा घेतली पालटे, निज सुख देऊनी घेतले दुःख, कस्तुरी देऊनी घेतली राख, सोने देऊनी सुरेख शेण जैसे घेतले, हंस घेतला मांग, मुक्त देऊनी सुरंग, गुज जैसी घेतली, देवोनिया रायकेळे घेतली अक्कीचे फळे, ज्ञान देऊनी घेतले अज्ञानत्व तैसे जैसे पे, तैसे वसुदेव गेले, कृष्ण ठेवूनी मायेसी आणले, तव कन्या कोल्हाळे रडता कळेल रक्षका, चहूकडूनी सेवक धावती, राया देवकी झाली प्रसूती, एरू उठे उठल्या त्वरित पिशाचवत धावतसे, बिडालक धावे मूषकावरी, तैसा आला बंदी शाळेत भितरी, कोठे गे कोठे आठवा अरी, म्हणोनिया धीट बोलत, तो देवकी म्हणे बंधू, करू नका एडा एवढा वधू, देवकी रडे करी खेदू, काकुळती येतसे, देवकी ओसंगा घेऊनी बैसली, कंस ओढीत येतये वेळी, पुत्र की कन्या नाही ओळखली, रागे भोवंडी दुराचारी, आपटावी जव शिळेवरी, तव ते महाशक्ती झडकरी, गेली अंबरी निसटूनिया, सहस्त्र कडकडती चपला, तैसा प्रलय तेव्हा वर्तला, कंस भयभीत झाला, म्हणे वैरी गेला हातीचा, कंस जव वरती पाहे, तव ते महाशक्ती तळपत आहे, तेज अंबरी न समाये, बोले काय कंसासी, अरे मृडा दुराचारा, महामलिन खळा निष्ठुरा, तुझा वैरी पामरा पृथ्वीवरी वाढतसे, एकताचे ऐसे वचन, दगदगले कंसाचे मन, शक्ती गेली अदृश्य होऊन, कंस आला मंदिरासी, श्रोती व्हावे सादर, पुढे कथा मनोहर, गोकुळा गेला जगदुद्धार, परिसा चरित्र तयांचे, श्रीकृष्ण कथा मुक्तक माळा, सभाग्य श्रोते हो घाला गळा, ब्राह्मणानंद श्रीकृष्ण पुतळा, धन्य गोकुळा करील तो, तुमच्या हृदय गोकुळी, शांती यशोदे जवळी, शेजे पहुडला वनमाळी पुराण पुरुष तो पहा, ब्रह्मानंद म्हणे श्रीधर, धन्य ते गोकुळ पवित्र, जेथे अवतरला यादवेंद्र. या अध्यायाचे निरूपण. कंस येऊन आपण माया आपटावी जो धरून, तव ते हातीची निसटली. इति श्री हरिविजय ग्रंथ समंत हरिवंश भागवत विचक्षण परिसोत संत तृतीयाध्याय गोढा. श्री कृष्णार्पणमस्तु. श्री शिरादि जारमनार्पणमस्तु. अध्याय श्री रुक्मिणी पांडुरंगार्पणमस्तु. अशा प्रकारे कारागृहातील त्या अद्भुत रात्रीने दिला जगाला श्रीकृष्णाचा जन्म, जो आजही भक्तांच्या हृदयात जिवंत आहे. मंडळी, कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि AMRUTA BHANDARI चॅनलला सबस्क्राईब करून भक्तीच्या या प्रवासात आमच्यासोबत राहा. पुन्हा भेटू नव्या रहस्यमय आणि भक्तिमय कथेसह. जय श्रीकृष्ण. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.